नमस्कार. मराठा आरक्षणासंदर्भातच्या निकालानं महाराष्ट्राला धक्का बसला आहे. महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं आहे आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर पुन्हा एकदा आंदोलन काय करावं, पुढची दिशा काय असावी याबद्दल चर्चा सुरू झाल्यात. मराठा समाजाला ठिकठिकाणी मोर्चे काढण्याचा इशारा दिला आहे. आज आपण या आंदोलनाच्या प्रश्नावर किंवा मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर नेमकं काय करणं अपेक्षित आहे किंवा सिच्युएशन काय आहे, कायदेशीर परिस्थिती काय आहे हे पाहणार आहोत. म्हणजे हे जर एकदा लक्षात आलं तर आंदोलनं करायची ती कुणाच्या विरोधात हे सुद्धा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे आणि आरक्षण द्यायचंच असेल तर कोण देईल हे माहिती व्हावं यासाठी थोडं आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा जो पार्ट आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. मराठा आरक्षणासाठी जो गायकवाड आयोगाचा अहवाल राज्य सरकारकडे होता, ज्याच्या आधारावर राज्य सरकारनं आरक्षण दिलं, त्या अहवालातले निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलेले नाहीत. आता आरक्षण द्यायचं कुणी, राज्यानं का केंद्रानं, यावर वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काही जण अजूनही राज्य सरकारनंच आरक्षण द्यावं असं म्हणतायत, पण कायदेशीर परिस्थिती वेगळी आहे. या संदर्भानं जाणून घेण्यासाठी आपण अगोदर थोडं हे नेमकं प्रकरण काय होतं आणि कोणते कोणते विषय न्यायालयासमोर आले ते पाहूयात. दोन हजार चौदामध्ये मराठा समाजाला आरक्षण देणारा अध्यादेश तत्कालीन राज्य सरकारने काढला. त्यानंतर तो अध्यादेश उच्च न्यायालयात टिकला नाही. मग दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा कायदा केला, ज्याला आपण E S B C act म्हणतो, Education and Socially Backward Classes Act. तो कायदा केला. तो कायदा सुरुवातीला उच्च न्यायालयात ग्राह्य धरला गेला, पण त्या कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिका उच्च सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या. त्यामध्ये अनेक प्रकारच्या याचिका होत्या. या कायद्याला आव्हान देणारी याचिका होती, तसेच शिवसंग्रामनं एकशे दोनव्या घटना दुरुस्तीला आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. या सर्व याचिकांच्या सुनावणी दरम्यान न्यायालयासमोर जेव्हा सुनावणीला प्रकरणं आली, न्यायालयानं आपल्या निर्णयासाठी सहा प्रश्न तयार केले. पहिला प्रश्न असा होता, ज्या आधारे आव्हान दिलं जातं की पन्नास टक्केची मर्यादा आहे आरक्षणाला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इंदर साहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं पन्नास टक्केची मर्यादा दिली. ती पन्नास टक्केची मर्यादा बंधनकारक आहे का? दुसरा प्रश्न होता, एकोणीसशे ब्याण्णव नंतर पुलाखालून खूप पाणी वाहून गेलंय, समाजात खूप बदल झालेत, अनेक निकाल वेगवेगळे आलेत, मग इंदर साहनी प्रकरणाचा निकाल आजही मानायचा का, का तो त्याच्यापेक्षा म्हणजे नऊ सदस्यीय पीठापेक्षा मोठ्याच पीठाकडं पुनर्विचारासाठी द्यायचा का?
त्यानंतरचा पुढचा प्रश्न होता की ज्या गायकवाड आयोगाच्या अहवालाच्या आधारे आरक्षण दिलेलं आहे त्या गायकवाड अहवाला आयोगाच्या अहवालात खरोखर एक्स्ट्रा ऑर्डिनरी जी सिच्युएशन असावी लागते ती मराठा समाजाच्या बाबतीत सिद्ध करता येते का? हे तीन प्रश्न वेगळे झाले. महत्त्वाचा पार्ट जो आता आता आपल्याला ज्याच्याबद्दल फाईट करायचं आहे ते पुढचे तीन प्रश्न वेगळे होते. ते प्रश्न होते एकशे दोनवी जी घटना दुरुस्ती आहे केंद्र सरकारनं केलेली, त्यामुळे आता राज्यांना आरक्षण देण्याचा अधिकार उरलाय का? पुढचा प्रश्न त्यामध्ये होता की बाबा राज्यामध्ये आपापल्या राज्यातील परिस्थिती पाहून एखाद्या मागास प्रवर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही निर्णय घ्यायचे असतात, ज्या काही उपाययोजना करायच्या असतात घटनेच्या कलम पंधरा चार आणि सोळा चारनुसार, ते करण्याचे अधिकार आता आहेत का राज्याला? आणि तिसरा प्रश्न या निमित्तानं असा होता की ही घटना दुरुस्ती जी झाली आहे ती राज्यांच्या अधिकारावर अतिक्रमण करणारी आहे का? यामध्ये केंद्र राज्य संबंधावर काही परिणाम होतोय का? हा जो निकाल आला, पहिले तीन प्रश्न जे होते पन्नास टक्के आरक्षणाच्या संदर्भातले, इंदर साहनी प्रकरणाच्या संदर्भातले, त्यावर पाच सदस्यीय जे पीठ होतं त्या सर्वांचं एकमत झालं. त्या सर्वांनी एकमतानं हे सांगितलंय की पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येत नाही, हा मूलभूत हक्काचा भाग आहे. इंदर साहनी प्रकरणाची पुन्हा एकदा रिलूक करण्याची किंवा हे प्रकरण एखाद्या मोठ्या पीठाकडे वर्ग करण्याची गरज नाही. याच्यावर पाचही सदस्यांचं एकमत झाल्यामुळं तो बहुमताचा निर्णय झाला. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीचा जो प्रश्न होता तिथं मात्र पाच सदस्यांमध्ये न्यायपीठावरच्या वेगवेगळी मतप्रवाह आली. अशोक भूषण, न्यायमूर्ती अश न्याय न्यायाधीश अशोक भूषण आणि न्याय न्यायाधीश अब्दुल नजीर या दोघांचं असं म्हणणं आलं होतं की नाही, राज्य सरकारला अजूनही एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतरही राज्याचे अधिकार गोठवले गेलेले नाहीत. पण न्यायमूर्ती रवींद्र भट, न्यायाधीश हेमंत गुप्ता आणि न्यायाधीश नागेश्वर राव यांनी मात्र अशोक भूषण आणि अब्दुल नजीर या ज्या दोन न्यायाधीशांची मतं आहेत त्याच्यापेक्षा वेगळं मत नोंदवलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाला ज्यावेळेस अर्थ लावायचा असतो त्यावेळी बहुमत कोणत्या मुद्द्यावर होतं तो मुद्दा ग्राह्य धरलेला आहे असं ग्राह्य गृहीत धरलं जातं, असं समजलं जातं, तो निकाल मानला जातो. त्यामुळे आता तीन न्यायाधीशांचं मत वेगळं आलंय. मुळात एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली. ती घटना दुरुस्ती काय होती, तर ती घटना दुरुस्ती अशी होती की आता राज्यामध्ये एक स्व देशाच्या पातळीवरचा एक आयोग राहील जो मागासवर्गीय जाती कोणत्या ते त्याचा शोध घेईल. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनं मागासवर्गीय जातींची यादी जाहीर करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना दिलेले आहेत. त्या यादीतून काही व्यक् काही जाती समूह काढायचे असतील, काही नवीन करायचे असतील तर संसदेला कायदा करता येतो. या दोन पद्धतीशिवाय आता तिसरी पद्धत अस्तित्वात नाही.
त्यामुळे एकशे दोनवी घटना दुरुस्ती अस्तित्वात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांनी हेच मत एकमतानं मांडलंय की आता राज्य सरकारला एखाद्या जातीला, एखाद्या जाती समूहाला, एखाद्या वर्गाला मागास ठरवण्याचा अधिकार राहिलेला नाही. राज्य सरकार काय करू शकतं? तर जे राज्यस्तरावरचे मागासवर्गीय आयोग आहेत त्या त्या राज्याचे किंवा प्रत्येक राज्याची जी वेगळी यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून एखाद्या जाती समूहाला मागासवर मागास ठरवण्यासाठी किंवा एखाद्या जाती समूहाला मागासांच्या यादीतून काढण्यासाठीची शिफारस त्यांच्या योग्य त्या आयोगाचे अहवाल असतील, जे काही मेकॅनिझम त्यांच्याकडे असेल त्या माध्यमातून ती शिफारस केंद्र सरकारला करू शकतं, केंद्रीय मागासवर्ग आयोगाला करू शकतं आणि त्यानंतर केंद्रीय मागासवर्ग आयोग, ज्याला राष्ट्रीय मागासवर्ग आयोग म्हणतो, तो राष्ट्रपतींना हे पाठवेल. पण याच्यावरचा अंतिम निर्णय, ज्याला फायनल से म्हटलंय हायकोर्टा सुप्रीम कोर्टानं, तो आहे राष्ट्रपतींचा. सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांनी आता हे स्पष्ट केलंय. त्यामुळं आता मराठा समाजाच्या हद्दीपुरता महाराष्ट्रातला विचार करायचा तर महाराष्ट्र सरकार कोणत्याही जाती समूहाला, मराठाच नाही इतर कोणत्याही जाती समूहाला मागास आहे किंवा नाही हे म्हणू शकत नाही, हे ठरवू शकत नाही, त्यांना केंद्राकडेच पाठवावं लागणार आहे. बरं, आता हे केंद्राकडे पाठवायचंय तर त्यासाठी तसे पुरावे त्यांना द्यावे लागतील. ज्या गायकवाड आयोगाच्या अहवालाच्या आधारे आपण आरक्षण दिलं होतं महाराष्ट्रात, त्या अहवालाचे निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलेले आहेत. आता राज्य सरकारला स्वतःहून आरक्षण द्यायचा अधिकार उरलेला नाही. शिफारस करायची आहे तर त्या शिफारशीसाठी तितकेच तगडे तगडे मुद्दे नवीन घ्यावे लागतील, पुन्हा शोधावं लागेल. सर्वोच्च न्यायालयाने जे काही गायकवाड आयो आयोगाच्या अहवालाला आक्षेप घेतले त्यामध्ये काही सुधारणा करून काही सांगता आलं तर राज्य सरकारकडे आता फक्त पोस्टमनची भूमिका आहे. राज्य सरकार, जसं आता अजित पवारांनी आज सांगितलंय की आम्ही ठराव घेऊ, ठराव घेण्यापलीकडे राज्य सरकारच्या हातात काही राहिलेलं नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर अगोदर मराठा समाजाचा समावेश एस ई बी सीच्या यादीमध्ये करून घ्यावा लागेल, जी यादी राष्ट्रपती प्रसिद्ध करतात. त्यामुळं आता या सर्वाचा विषय म्हणजे निर्णयाचे सर्व अधिकार पुन्हा एकदा केंद्र सरकारकडे गेलेत, संसदेकडे गेलेत. बरं, हे सर्व करताना म्हणजे यामध्ये आणखी थोडं कन्फ्युजन काही ठिकाणचं आहे, ते दूर केलं पाहिजे. न्यायाधीश रवींद्र भट यांच्या निकालाशीच इतर दोन न्यायाधीश सहमत आहेत, त्यांनी हे स्पष्ट केलं आहे, एस ई बी सी शोधण्याचे अधिकार राज्य सरकारला नाहीत, एस ई बी सी ठरवण्याचे अधिकार राज्य सरकारला नाहीत. पण एकदा का एखादा जाती समूह एस ई बी सीमध्ये आहे हे राष्ट्रपतींनी जाहीर केलं म्हणजे कलम तीनशे बेचाळीस ए घटनेतलं, त्या अंतर्गत एस ई बी सीची यादी राष्ट्रपतींनी जाहीर केली की मग त्या यादीत जे जे जातीसमूह आहेत ज्या ज्या राज्यांमध्ये, त्या जातीसमूहाचं करायचं काय हे मात्र राज्य सरकारलाच ठरवता येणार आहे. घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चार हे जे कलम आहेत त्यानुसार राज्य सरकारला अधिकार आहे की मागास प्रवर्गाला अपलिफ्ट करण्यासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, म्हणजे मग त्याला आरक्षण द्यायचं असेल ते पुन्हा येतो पन्नास टक्केची मर्यादा, त्यामध्ये बसतं का, द्यायचं असेल तर किती टक्के द्यायचं, आरक्षण नसेल तर स्कॉलरशिप द्यायची का, स्कॉलरशिप सोबत काही वेगळ्या शाळा उघडायच्या का, काय म्हणजे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय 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 करता येईल ते ठरवण्याचे अधिकार राज्य सरकारचेच आहेत, ते अबाधित आहेत. पण हे सर्व करण्यासाठी अगोदर तो जाती समूह एस ई बी सीमध्ये यावा लागतो आणि आता एस ई बी सी ठरवण्याचे अधिकार राज्याकडे उरलेले नाहीत, ते राष्ट्रपतींना आहेत. म्हणूनच आता जी काही आंदोलनं करायची असतील, आता जी काही पुढची दिशा असेल मराठा आरक्षणाची, आता मला वाटतं मराठा आरक्षणाचा लढा हा केंद्रासोबतचा लढा झालेला आहे. राज्य सरकार पाठपुरावा करू शकतं, राज्य सरकार ठराव घेऊ शकतं, पण निर्णयाचे अधिकार आता पार्लमेंटकडं, राष्ट्रपतींकडे गेलेले आहेत आणि त्या दिशेनं मराठा समाजाला आरक्षण आंदोलनाची तयारी करावी लागेल. न्यायालयीन लढा, जसं विनोद पाटलांनी सांगितलं की आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करू, म्हणजे तो एक मार्ग आहेच अजूनही, पण न्यायालयीन लढ्यासोबत जर खऱ्या अर्थानं आता सध्याची जी सिच्युएशन निर्माण झाली आहे, एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनंतर जी घटना दुरुस्ती संसदेनं बहुमतानं पारित केली आहे, महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी त्याला समर्थन दिलंय, त्या घटना दुरुस्तीनंतर एस ई बी सी ठरवण्याचे राज्याचे अधिकार गोठवले गेलेले आहेत, राज्याला तो अधिकार राहिलेला नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये तीन विरुद्ध दोन अशा बहुमतानं हा निर्णय पोहोचलेला आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार मराठा समाजाच्या संदर्भानं काय करतं, मराठा समाजाला एस ई बी सी ठरवण्यासाठी केंद्र सरकार कोणती पावलं उचलतं, यावर मराठा आरक्षणाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. धन्यवाद.